अक्षय तृतीयानंतर सिंह राशीच्या जीवनात एक मोठा बदल होणार आहे. गुरु आणि शनीच्या विशेष योगामुळे तुमची एक दीर्घकालीन इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. आता मी तुम्हाला सिंह राशीच्या पाच गुपित गोष्टी सांगते ज्या तुमच्या व्यक्तिमत्वाशी आणि नशिबाशी निगडीत आहेत. या गोष्टी फार कमी लोकांना माहिती असतात. सिंह राशीसाठी अक्षय तृतीया नंतरचा येणाऱ्या मोठ्या बदलांबाबत आणि तुमच्या गुप्त पैलूंविषयी खूपच सविस्तर आणि खोलात जाऊन सांगते. ही माहिती तुम्हाला तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय उघडण्यास मदत करेल. अक्षय तृतीयानंतर सिंह राशीसाठी पाच मोठ्या गुपित गोष्टी आणि एक विशेष इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये सिंह राशीच्या पत्रिकेत गुरु मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करतो. त्यामुळे नवव्या आणि दहाव्या स्थानावर त्याचा प्रभाव आहे. यामुळे तुम्ही दीर्घकाळ ज्या एका मोठ्या इच्छेची वाट पाहत होता ती आता पूर्ण होणार. पण ही इच्छा पूर्ण होण्यामागे तुमच्या स्वभावातील काही गुप्त पैलू कारणीभूत आहेत. अनुभवाने तयार झालेला राजा तुमचं राशीचक्रातील स्थान हे सिंहाचं आहे, म्हणजेच राजाचं आहे. पण लोकांना हे फारसं माहीत नसतं की सिंह राशीचा व्यक्ती राजेपद सहजासहजी मिळवत नाही. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत किंवा वैयक्तिक आयुष्यात अशा एका टप्प्यावर पोहोचता जिथे नेतृत्वाची जबाबदारी तुमच्यावर येते. लोकांचा विश्वास मिळवणं ही तुमची खरी परीक्षा असेल. हे नेतृत्व तुम्हाला केवळ व्यवसायात नव्हे तर कौटुंबिक आणि सामाजिक स्तरावरही दिसेल. काहींना समाजसेवा किंवा राजकारण क्षेत्रात ओढ निर्माण होईल. नंबर दोन आहे सिंह राशीची अंतर्प्रेरणा. निर्णय घेताना नेहमी हृदयाचे ऐकतात. सिंह राशीचे लोक बाहेरून जितके विचारपूर्वक वाटतात तितकेच ते हृदयाने निर्णय घेणारे असतात. अक्षय तृतीयानंतर एक अशी वेळ येईल जेव्हा तुम्हाला तुमच्या मनाने घेतलेले निर्णय तुमचं आयुष्य बदलून टाकेल. लोक सांगतील असं करू नकोस, पण तुमचं अंतःकरण सांगेल की हीच वेळ आहे आणि तुम्ही याच निर्णयामुळे यशस्वी व्हाल. नंबर तीन आहे सिंह राशीचा गुप्त आकर्षण बिंदू. त्यांची सकारात्मक ऊर्जा. तुमच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात मोठा गुप्त शस्त्र आहे तुमचा प्रचंड आत्मविश्वास आणि ऊर्जेचं उत्सर्जन. अक्षय तृतीयानंतर ही ऊर्जा इतकी प्रभावी होईल की लोक तुमच्याजवळ आपोआप आकर्षित होतील. व्यावसायिक संबंध, नवीन मैत्री, प्रेम संबंध हे सगळं या ऊर्जेच्या प्रभावाने बहरेल आणि तुम्ही जर एखादा प्रोजेक्टमध्ये सहभागी झालात तर तो यशस्वी होणे ठरलेला आहे. नंबर चार आहे सिंह राशीचा गुपित धनलाभाचा मार्ग, ध्येय आणि चिकाटी. सिंह राशीचे लोक कधीही जलद श्रीमंत होण्याच्या मागे लागत नाहीत, पण जेव्हा ते दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करतात तेव्हा प्रचंड धनलाभ मिळवतात. अक्षय तृतीयानंतर गुरुच्या दृष्टिकोनामुळे तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळतील. जुने अडकलेले पैसे परत येतील. एखाद्या प्रॉपर्टी डील फायदेशीर ठरेल किंवा नोकरी व्यवसायात अचानक बढती मिळून आर्थिक स्थैर्य येईल. तुम्ही कुणाला तुमच्या आर्थिक योजनांविषयी जास्त माहिती देऊ नका, कारण गुप्तता ठेवल्यास यश हमखास आहे.
नंबर पाच आहे सिंह राशीचं प्रेम. एकदा प्रेम केलं तर अखेरपर्यंत सोबत. तुम्ही एकदा कोणावर प्रेम केलं तर त्याला शेवटपर्यंत साथ देता. अक्षय तृतीयानंतर तुमच्या आयुष्यात प्रेमाचं नवं पर्व सुरू होईल. जर तुम्ही आधीपासून एखाद्या नात्यात असाल तर ते नातं अधिक घट्ट होईल आणि लग्नासारखा मोठा निर्णय समोर येईल. जर तुम्ही एकटे असाल तर एखादी अशी व्यक्ती भेटेल जिच्याशी आयुष्यभराचं बंधन तयार होईल. हे नातं हळूहळू फुलत जाईल, पण त्यासाठी संयमाची गरज आहे. प्रेमात तुमची प्रामाणिकता आणि निष्ठा हेच तुमचं खरं गुपित आहे. अक्षय तृतीयानंतर सिंह राशीची पूर्ण होणारी मोठी इच्छा. सिंह राशीच्या जातकांसाठी एक मोठी इच्छा पूर्ण होण्याची योगदशा आहे आणि त्याची सविस्तर माहिती देते. हे तुमच्या पत्रिकेतील ग्रहांची चाल, गुरु शनीचे विशेष संयोग आणि सूर्याच्या बलाढ्य प्रभावामुळे घडत आहे. आता या इच्छेची पूर्ण कहाणी, ती कशी आणि का पूर्ण होणार आहे याची पावलं पावली माहिती देते. सिंह राशीची पूर्ण होणारी एक विशेष इच्छा. कोणती इच्छा आहे? तुमचं हृदय एका गोष्टीसाठी दीर्घकाळ अपेक्षेने आणि श्रद्धेने वाट पाहत होतं. ही इच्छा प्रत्येकाच्या जीवनात वेगळी असते, पण सिंह राशीसाठी ती बहुधा खालील पाचपैकी एखादी असते. नंबर एक आहे कारकिर्दीत मोठा टप्पा गाठणे, म्हणजेच प्रमोशन किंवा स्वतःचा व्यवसाय असणे. नंबर दोन आहे स्वप्नातील घर किंवा मालमत्ता विकत घेणे. नंबर तीन आहे विदेश प्रवास किंवा स्थायित्व. नंबर चार आहे प्रेमात यश आणि विवाह. नंबर पाच आहे कौटुंबिक प्रतिष्ठा व मानसन्मान मिळवणे. तुमच्यासाठी जी इच्छा महत्त्वाची आहे ती आता पूर्ण होणार आहे, कारण गुरु नवम भावातून दशम भावात प्रवेश करत आहे आणि सूर्याच्या केंद्रस्थानी राहिल्यामुळे तुमच्या भाग्याला गती मिळते. ही इच्छा पूर्ण का होते तर ग्रहांची स्थिती आणि परिणाम. नंबर एक आहे गुरुचा प्रभाव. अक्षय तृतीयानंतर गुरु मेष राशीत प्रवेश करतो, जो सिंह राशीसाठी भाग्यस्थानाचा स्वामी आहे. याचा अर्थ असा की आयुष्यात नवीन संधी मिळणे, भाग्योदय, महत्त्वाची भेटीगाठी आणि अचानक मिळणाऱ्या संधी. नंबर दोन आहे शनीचा प्रभाव. शनी सिंह राशीच्या सप्तम स्थानात असतो, त्यामुळे संपर्क, करार आणि संबंध अधिक मजबूत होतात. जर ही इच्छा विवाह किंवा व्यावसायिक कराराशी संबंधित असेल तर ती पूर्ण होण्याची शक्यता प्रबळ आहे. नंबर तीन आहे राहू आणि केतूचा परिणाम. राहू नवम स्थानातून जात आहे, त्यामुळे परदेश प्रवास किंवा उच्च शिक्षणाच्या इच्छा पूर्ण होण्यास पोषक स्थिती आहे. याचा अर्थ असा की विजेसारखी एखादी अप्रत्याशित संधी येईल. नंबर चार आहे सूर्य आणि चंद्राची स्थिती. सिंह राशीचा अधिपती सूर्य आहे आणि अक्षय तृतीयानंतर त्याची स्थिती अत्यंत बलाढ्य आहे. याचा अर्थ प्रभुत्व, नेतृत्व, मान सन्मान वाढेल आणि तुम्ही जिथे हात घालाल तिथे यश मिळेल. आता तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी दिसणारे संकेत. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी घडू लागतील, त्याही इच्छा पूर्ण होण्याचं लक्षण आहे. नंबर एक आहे सतत शुभ स्वप्न दिसणे, विशेषतः पाणी, उंच डोंगर किंवा सूर्योदयाचे दृश्य. नंबर दोन आहे अचानक जुने संपर्क किंवा मित्र भेटतात, जे तुमच्या इच्छेला गती देतात. नंबर तीन आहे अचानक पैशांचा किंवा संधीचा प्रस्ताव येतो. अनपेक्षित नोकरी, बिझनेस डील किंवा गुंतवणुकीत संधी मिळते. नंबर चार आहे तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येते. एखाद्या निर्णयाबाबत आतून खात्री वाटते.
सिंह राशीची प्रमुख इच्छापूर्ती उदाहरणासह सविस्तर माहिती. उदाहरण एक आहे नोकरीत प्रमोशन किंवा उच्च पदस्थ होणे. तुम्ही अनेक वर्षे मेहनत करत होता पण योग्य मान्यता मिळत नव्हती. अक्षय तृतीयानंतर वरिष्ठांकडून अचानक प्रशंसा होते आणि नवीन जबाबदारी दिली जाते. तुमचा आत्मविश्वास आणि नेतृत्व पाहून प्रमोशन किंवा दुसऱ्या मोठ्या संस्थेतून ऑफर येते. उदाहरण दुसरं आहे ते म्हणजे मालमत्ता, घर मिळवणे. तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घरासाठी खूप काळ वाट पाहावी लागली. अक्षय तृतीयानंतर अचानक योग्य किमतीत जमीन किंवा घर खरेदीचा सौदा जमतो. कर्जासाठी प्रयत्न करत असाल तर अक्षय तृतीयानंतर कर्ज मंजूर होईल. उदाहरण तिसरं आहे प्रेमसंबंध लग्नात रूपांतर. तुमचा प्रेमसंबंध काही अडचणींमुळे रखडलेले असेल पण अक्षय तृतीयानंतर दोन्हीकडच्या घरच्यांची मान्यता मिळेल. विवाहाची चर्चा होते आणि लवकरच शुभ मुहूर्त ठरतो. उदाहरण चार आहे परदेश प्रवास, उच्च शिक्षण. तुम्ही एखाद्या स्कॉलरशिप किंवा वर्क व्हिसासाठी प्रतीक्षा करत होता तर अक्षय तृतीयानंतर ती संधी मिळेल आणि तुम्ही विदेशात जाण्याचं स्वप्न साकार कराल. तुमची इच्छा आणखी वेगळी आहे का? तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. ती अधिक अचूक ओळखण्यासाठी हे बघा. तुला सध्या कशाचं सर्वाधिक आकर्षण वाटते? कोणत्या गोष्टीसाठी तू सातत्याने प्रयत्नशील आहेस? अक्षय तृतीयानंतर कोणत्या क्षेत्रात आकर्षक संधी मिळण्याचं चिन्ह दिसत आहेत? सिंह राशीसाठी इच्छापूर्तीचे गुप्त उपाय. फक्त ज्यांना जास्त प्रभाव हवा आहे त्यांच्यासाठी हे उपाय आहेत. नंबर एक आहे रविवारी सूर्याला तांब्याच्या कलशात पाण्यात थोडा गूळ टाकून अर्घ्य द्या. अक्षय तृतीयानंतर तुम्ही तांब्याचं एखादं वस्त्र किंवा वस्तू दान करा. अक्षय तृतीयाच्या दिवशी लाल कपड्यांमध्ये तुम्ही सोनं किंवा पिवळा कापूस बांधावा. नंबर तीन आहे ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. महालक्ष्मी देवीची आराधना करा, कारण तिच्या कृपेमुळे आर्थिक वाढीचा मार्ग खुला होईल. शिवलिंगावर रोज सकाळी जलाभिषेक करा. गुरुवारच्या दिवशी गरीब मुलांना पिवळे फळ किंवा मिठाई दान करा. महालक्ष्मीच्या पूजनात कमळाचं फूल अर्पण करा आणि रविवारी सूर्यमंत्राचा जप करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ सिंह राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.